सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. श्री स्वामी समर्थ. नवरात्राच्या सर्व ताईंना, सर्व दादांना स्वामीमय शुभेच्छा. आजचा रंग आहे पांढरा आणि आज पहिली माळ आहे. तर तुळजापूरची तुळजाभवानी माता तुम्ही बघू शकता, आमचं कुलदैवत आहे. तर थोडंसं नाही का ह्या टाकाला आमचे चार वर्ष झाले, थोडंसं नाही का नाकाला असं हे झाल्यासारखं झालंय. त्यामुळे बघा मी तो टाक विसर्जन नवरात्रानंतर करणार, कारण एवढे चार वर्ष सेवा केली देवघरामध्ये. कुलस्वामिनी कुलदैवताचं आपल्या घरामध्ये स्थान असणं खूप महत्त्वाचं असते. आता बघा मी हा पाट घेतला, याच्यावरती हळदी कुंकू अक्षता ठेवलेले आहेत. आता तुळजाभवानी मातेची बघा ही चांदीची मूर्ती आज प्राणप्रतिष्ठा करणार आहे आणि नवरात्रानंतर मी विधिवत विसर्जन आधीच्या तुळजाभवानी मातेची करणार आहे. तर तुम्हाला तुळजाभवानीची चांदीची मूर्ती मिळेल, त्यासोबत बघा पितळेची मिळेल, मार्बलची सुद्धा मिळेल. तर बघा ही मूर्ती जी आहे ती कोल्हापूर शुद्ध प्युअर चांदीची आहे. तर ह्याच्यावरती बघा पंचामृतचा अभिषेक करणार आहे. बऱ्याच ताईंनी बघा हा आपल्याकडे तांब्या घेतलेला आहे, ज्याच्यामध्ये बघा मी पंचामृत बनवलेलं आहे, सगळ्या देवी देवतांचा अभिषेक झालेला आहे. आता तुळजाभवानीचा अभिषेक मी करणार आहे. त्याचबरोबर बघू आजच्या शुभमुहूर्तावरती चांदीच्या मी गजांत लक्ष्मी सुद्धा प्राणप्रतिष्ठा घरामध्ये करणार आहे. पितळेच्या पण आहेत, मार्बलच्या पण आहेत, पण कसं चांदी ही आपल्या घरामधली हवा शुद्ध करते, ऑक्साईड करायचं काम करते आणि माता लक्ष्मीला प्रिय आहे. त्यामुळे बघा चांदीची सुद्धा पूजा विधिवत करणार आहे. अभिषेक तुळजाभवानी मातेसोबत. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. नमस्तस्यै महामाये श्रीपीठे सुरपूजिते शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमोस्तुते. हा मंत्र जो आहे तो खूप सिद्ध आहे बरं का. त्यामुळे तुम्ही सुद्धा हा मंत्र म्हणूनच माता लक्ष्मीची किंवा तुळजाभवानी ज्या पण देवाची सेवा कराल तर हा मंत्र म्हणून सेवा करा. आता विष्णू लक्ष्मी हा शंख आहे बरं का, जो वाजणार आहे, ह्याची सुद्धा आज मी विधिवत पूजा केलेली आहे. विष्णू लक्ष्मी शंख अखंड दिवा, तर बघू शकता मीडियम साईजचा अखंड दिवा आहे. ह्याच्यामध्ये बघा असा स्क्रू लिफ्टन आहे, तुम्ही वात कमी जास्त करू शकता. नऊ दिवस आपल्याला हा दिवा चालू ठेवायचा असतो बरं का नवरात्रामध्ये. तर तुम्ही तेल वगैरे बदलू शकता, फक्त दिवा नऊ दिवस तुम्ही तेल टाकू शकता रोज, फक्त दिवा तुम्ही भिजू देऊ नका आणि चांगला असतं आपल्या घरामध्ये अखंड दिवा. त्याचबरोबर बघा आज तुळजाभवानी मातेचा मी पंचामृतचा अभिषेक करते. पंचामृतसाठी बघा दूध, दही, त्यासोबत बघा मध, थोडंसं केळ आणि त्याच्यामध्ये साखर टाकलेली आहे आणि दही असं मिश्रण बनवलेलं आहे. तर आपण तुळजाभवानी मातेचा अभिषेक करणार आहे. तुम्हाला जर चांदीची मूर्ती हवी असेल अगदी दसऱ्या दिवशी सुद्धा तुम्ही अभिषेक करू शकता. ओम श्री तुळजाभवानी देव्याय नमः. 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 ओम श्री तुळजाभवानी देव्याय नमः.
ओम श्री तुळजाभवानी देव्याय नमः. ओम श्री तुळजाभवानी देव्याय नमः. ओम श्री तुळजाभवानी देव्याय नमः. ओम श्री तुळजाभवानी देव्याय नमः. ओम श्री तुळजाभवानी देव्याय नमः. ओम श्री तुळजाभवानी देव्याय नमः. ओम श्री तुळजाभवानी देव्याय नमः. ओम श्री तुळजाभवानी देव्याय नमः. ओम श्री तुळजाभवानी देव्याय नमः. ओम श्री तुळजाभवानी देव्याय नमः. ओम श्री तुळजाभवानी देव्याय नमः. ओम श्री तुळजाभवानी देव्याय नमः. ओम श्री तुळजाभवानी देव्याय नमः. ओम श्री तुळजाभवानी देव्याय नमः. ओम श्री तुळजाभवानी देव्याय नमः. ओम श्री तुळजाभवानी देव्याय नमः. ओम श्री तुळजाभवानी देव्याय नमः. ओम श्री तुळजाभवानी देव्याय नमः. ओम श्री तुळजाभवानी देव्याय नमः. तर अशा प्रकारे बघा तुम्हाला पंचामृतचा अभिषेक करायचा आहे तुळजाभवानी मातेच्या मूर्तीवरती. त्याचबरोबर बघा तुम्ही तुळजाभवानीला गजरा, लाल फुल अर्पण करा, कारण अजून आमची फुलं यायची आहेत, पण आल्यावरती तुम्हाला दिसेलच. तर तुळजाभवानीचा बघा असा कोमट पाण्याने पण अभिषेक करून घ्या. त्यासोबत बघा पंचामृतने अभिषेक करा, कारण तुळजाभवानीची प्राणप्रतिष्ठा ही पंचामृतने अभिषेक करून करायची आहे. तर तुम्ही आत्ता ही मूर्ती बघा आणि माझी सेवा चालू झाल्यानंतर एका महिन्याने बघा, कारण कसं असतं देवाचे नाक असे आहे, डोळे तसे आहेत, बऱ्याच ताई भाऊ बोलतात. पण बघा आपण जेव्हा जन्माला येतो किंवा आपल्या प्रत्येकाचे काही रंगरूप सारखा नसतो, पण देव आपल्याला स्वीकार करतो ना, कारण देवाला भक्तिप्रिय आहे, त्यामुळे देव कसा असावा ह्याची कल्पना आपण नाही करू शकत. त्यामुळे बघा तुमच्या सेवेने, तुमच्या श्रद्धेने, तुमच्या रोजच्या अभिषेकाने देवी देवतांचे भावसुद्धा अगदी बदलतात. आता हीच मूर्ती तुम्ही एका महिन्याने मला सांगाल की ताई किती पॉझिटिव्ह आणि तेजस्वी आणि सकारात्मक दिसते. आता अभिषेक झालेला आहे, आपण त्यांना हळदी कुंकू लावून अलंकृत करूया आणि देवघरामध्ये ठेवूया, कारण आज नवरात्राचा पहिला दिवस आहे आणि आजचा वार सोमवार आहे. आणि आजच्या दिवशी बघा आई साहेबांची प्राणप्रतिष्ठा देवघरामध्ये करतीये आणि नवरात्र संपल्यानंतर तुळजापूरला जाऊन सुद्धा तिथं सुद्धा अभिषेक मला करावा लागतो, कारण तिथून मूळ स्थानावरून त्यांची ओटी भरून त्यांचा अभिषेक करून परत त्यांना आणावे लागतं. एका पॅकबंद डब्यामध्ये तुळजाभवानी मातेची मूर्ती घेऊन जायचं तांदळामध्ये, आणि जे कोणी आपले पुजारी असतील त्यांच्याकडे हा अभिषेक करायचा, कारण आदल्या दिवशी जावं लागतं, पहाटेचा अभिषेक होतो. ओम श्री महालक्ष्मी तुळजाभवानी देव्याय नमः. हे बघा किती गोड दिसत आहेत आई साहेब. ओम श्री तुळजाभवानी देव्याय नमः. तर बघा कोल्हापूर महालक्ष्मी मूळ स्वरूप. आता बऱ्याच ताई म्हणतात की ताई तुम्ही चांदीमध्ये का नाही बनवली कोल्हापूर मूळ स्वरूप महालक्ष्मी, तर चांदीमध्ये पण बनवायची आहे, पण कसं आहे त्यांची इच्छा ते ह्या रूपामध्ये तुम्हाला माहिती आहे. कोल्हापूरला पण मला ह्यांना घेऊन जायचं आहे अभिषेक करण्यासाठी, कारण त्या मूळ रूपामध्ये ह्याच रूपात माझ्या सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. नमस्तस्यै महामाये श्रीपीठे सुरपूजिते शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमस्तुते. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः.
ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम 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 श्री महालक्ष्मी देव्याय नमः. तर तुम्ही पहिला व्हिडिओ बघा आणि आजची महालक्ष्मी माता बघा किती गोड रेखीव कोरीव, म्हणजे तुमच्या सेवेने देवी देवतांचे भाव बदलतात. आणि बघा खूप सुंदर अशी बघा आईसाहेब दिसत आहेत. आईसाहेबांचा अभिषेक झाला आहे. नवरात्रीचा पहिला दिवस आहे. ज्या ज्या ताईंनी आईसाहेब धनलक्ष्मी कुंचन सेवा घेतली त्या सर्वांना छान अनुभव येतोय. आणि तुम्ही सर्वांचं कल्याण करा, सर्वांवरती तुमची कृपा अशीच राहू दे. ज्यांना माझ्या हातून सेवा मिळते किंवा ज्यांना माझ्या हातातून तुम्ही कार्य करून घेताय सर्वांना यश मिळू दे. आणि बघा आईसाहेबांनी हातामध्ये कसं अभिषेकाचं केळ म्हणजे असं गदा टाईप झाले, तुम्ही बघू शकता. हनुमानाचा जसा गदा असतो ना त्या टाईपमध्ये बघा इकडं पण आहे, असं हातामध्ये प्रतिमा तयार झाली आईसाहेबांची. तर असे चमत्कार नेहमीच मला बघायला मिळत असतात. आणि सेवा मनापासून केली की मेवा हा नक्की भेटतो. त्यामुळे बघा ज्या ज्या ताई धनलक्ष्मी कुंचन सेवा करतायत त्यांनी सर्वांनी कोल्हापूर महालक्ष्मी मूळ स्वरूप आईसाहेबांची मूर्तीची पूजा घरामध्ये करा. आणि देव कधी चांगलं वाईट नसतो, आपलं चांगलं वाईट कर्माने होतं. हे बघा आईसाहेबांच्या हातामध्ये कसा गदा तयार झालाय बघू शकता तुम्ही. हातावरती हे बघा हात आहे आईसाहेबांचा असा. म्हणजे असे चमत्कार असे अनुभव बऱ्याचदा बघायला मिळत असतात. आणि हे गजांत लक्ष्मी चांदीचे आज नवरात्रीच्या पहिल्या शुभमुहूर्तावरती मी माझ्या देवघरामध्ये त्यांचीसुद्धा प्राणप्रतिष्ठा करत आहे. आईसाहेबांनी किती छान असा गदा बनवलाय बघा केळाचा. आईसाहेब किती छान दिसत आहेत बघा आणि खूपच भारी वाटते. आता बऱ्याच ताई म्हणतील तुम्ही घट बसवत नाही का, तर घट आमच्या सासरी बसतो, तर त्यामुळे घट मी बसवत नाही. पण मी लक्ष्मीची तुम्हाला माहिती आहे सेवा जास्तीत जास्त करते. नवरात्रामध्ये नऊ दिवस लक्ष्मीची उपासना, लक्ष्मीची सेवा, पूजा.
स्वामी हां, श्री महालक्ष्मी देवी नमः. ते मंगळसूत्र माझं सुद्धा तुम्हाला माहिती आहे, पण आईसाहेबांनी घातले, किती गोड दिसतं. आता छोटंसं असं आईसाहेबांसाठी गाठवून आणायचं आहे, थोडासा वेळ भेटला ना. कसे माझे दागिने प्रत्येक देवांच्या अंगावरती असतात. हे बघा. ओम श्री महालक्ष्मी देवी नमः. ओम श्री महालक्ष्मी देवी नमः. अशा प्रकारे बघा छान माता लक्ष्मीची सेवा झालेली आहे आणि किती गोड दिसत आहेत बघा आईसाहेब. आणि फुलं वगैरे अजून व्हायचे आहेत, स्वामींना पण वस्त्र घालायचे आहेत. मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. तर सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर बघा आज पहिली माळ आहे नवरात्राची आणि आजच्या दिवशी बघा पहिल्या माळेला हे भेट मला मिळाले मंगळसूत्र. लक्ष्मीच्या वाट्या आहेत आणि तुम्हाला माहिती आहे आपण देवासाठी जेवढं करू तेवढं देव आपल्याला रिटर्न देतो, परत देतो, असा अनुभव भरपूरदा येतो. तर आजची पूजा खूपच छान झाली, तुम्ही बघू शकता माता लक्ष्मीची. ह्याच्यामध्ये बघा मी ओपन असलेलं शिंपल्याची पूजा केली, त्यासोबत बघा पॅकबंद शिंपलं जे आहे पॅक असतं पूर्ण त्याची सेवा केली आहे. गजांत लक्ष्मी, त्याचं बघा तुळजापूरची तुळजाभवानी मातेची मी आज खूप छान असे चांगल्या शुभमुहूर्तावरती प्राणप्रतिष्ठा सुद्धा केलेली आहे. आणि हे मंगळसूत्र जे लक्ष्मीचं आहे, ह्या वाट्या बघा किती सुंदर आहेत. कोल्हापूरचे बघा सोनं वेगळं असतं, म्हणजे पिवळं धमक कोल्हापूरचं आमच्याकडलं सोनं असतं. त्यामुळे बघा माता लक्ष्मीच्या कृपेने पाच तोळ्याच्या मंगळसूत्राचा योग आलाच बरं का. तुम्हाला माहिती आहे की मागच्या मार्गशीर्ष महिन्यामध्ये छोटंसं मंगळसूत्र केलं होतं मी, एक अडीच तोळ्याचं मिनी घंटन. म्हणजे प्रत्येक माता लक्ष्मीच्या सेवेत काही ना काहीतरी मला दागिना मिळतो, आत्तापर्यंतचा अनुभव आहे बरं का. म्हणजे अचानक भेटतं आणि सरप्राईज भेट भेटतं, त्याचा खूप आनंद होतो. तर बघा हे सुंदर मंगळसूत्र खूप छान बनवलेलं आहे बरं का. त्यात बघा लक्ष्मी मातेची सुद्धा सेवा झालेली आहे. त्यात बघू शकता आपल्या भगवान विष्णूंचं चक्र, दक्षिणावती शंख, असा तो शिंपला आहे, कासव आहे, त्यासोबत बघा इच्छापूर्ती कलश आहे, पॅरेट स्टोन सुद्धा मी ॲक्टिवेट केलेला आहे, अखंड दिवा आणि तुळजाभवानी मातेची बघा प्राणप्रतिष्ठा मी माझ्याच देवघरामध्ये केलेली आहे. चांदीमध्ये तुळजाभवानी माता आणि गजांत लक्ष्मी. तर अशी आजची पूजा झालेली आहे सुंदर अशी. नवरात्रीचा पहिला रंग पांढरा आहे, स्वामी सुद्धा खूप छान आणि गोड दिसत आहेत. अष्टलक्ष्मी फ्रेमची पूजा झालेली आहे, दत्तगुरु, स्वामी, स्वामींच्या पादुका. आता बऱ्याच ताई विचारतील की ताई तुम्ही या शिवलिंगाची स्थापना केली का? तर हो, मी पितळेच्या शिवलिंगाची स्थापना केलेली आहे. कारण गुरुजी म्हटले की एक शॉपवरती आणि एक घरी तुमच्या शिवलिंग असावं.
कारण शॉपवर सुद्धा स्वामी आहे तर तिथं सुद्धा शिवलिंग, अन्नपूर्णा, गणपती बाप्पा असावे. त्यामुळे जे पारस शिवलिंग आहे ते मी शॉपवरती नेणार आहे, कारण सगळ्यांना दर्शन पण घ्यायचं असतं. भरपूर जणांची निगेटिव्हिटी असते किंवा काही ना काही त्रास असतो. त्यामुळे ते म्हणले की तुमच्या पॉझिटिव्ह झालेल्या देवघरातली एखादी मूर्ती, शिवलिंग किंवा अन्नपूर्णा असं शॉपमध्ये ठेवा. तर स्वामी किती गोड दिसत आहेत बघा. आणि गणपती बाप्पांनी जास्वंदाचं फुल घेतले. कोल्हापूर महालक्ष्मी तुम्हाला माहितीच आहे की हे सुद्धा महालक्ष्मीचं मंगळसूत्र आहे सोन्याचं, जे की त्यांना मी घातले. म्हणजे माझ्या आयुष्यामध्ये बघा प्रत्येक नवीन दागिना आला की मी देवांना घालते. तर विष्णुलक्ष्मी मूर्ती शंख वाजणारा हा सुद्धा त्याची सुद्धा आज मी पूजा केलेली आहे छान अशी. त्याचबरोबर बघा विष्णुलक्ष्मी आणि तुळजाभवानी माता. तर तुळजाभवानी मातेची आज प्राणप्रतिष्ठा मी केलेली आहे. कारण काय आहे, पहिली जे टाक आहे त्याला थोडंसं नाकाला असं होल पडल्यासारखं झालंय. मग चार पाच वर्ष झाले, पण विसर्जन मी तेव्हा नवरात्रानंतर करणार आणि तुळजापूरला सुद्धा मला जायचं आहे पुन्हा एकदा, कारण ह्यांचा अभिषेक तिथं विधिवत करावा लागतो आई साहेबांचा, चांदीचे गजांत लक्ष्मी. आणि असं आजची धनलक्ष्मी कुंचन सेवा पूजा झालेली आहे. तुम्हाला शॉपवर सुद्धा गेल्यावरती व्हिडिओ बघायलाच मिळेल. आणि आज बघा तुमच्या सर्वांच्या सपोर्टमुळे, त्याचसोबत बघा तुमच्या सर्वांच्या घरी पूजा होते माता लक्ष्मीची, माता लक्ष्मी प्रसन्न होते. आणि तुम्हाला माहिती आहे का, कोल्हापूर महालक्ष्मी माझ्या घरामध्ये बघा मी प्राणप्रतिष्ठा करून आठच दिवस झाले नसतील, आठ पण दिवस नाही झाले तोपर्यंत कोल्हापूरवरून महालक्ष्मीचे मंगळसूत्र बनवून आणलेलं आहे बरं का. तर खूप सुंदर आहे बरं का आणि खूप छान आहे मंगळसूत्र. आणि बघू शकता वाट्या वगैरे खूपच सुंदर आहेत आणि हे मला भेट मिळाले बरं का, आणि माझ्या पप्पांकडून आले. कारण मंगळसूत्र मॅडम मोठं आहेच, पण काय माहिती त्यांना असं वाटलं की एखादं मंगळसूत्र म्हणजे देवाचा आपण सेवा करतो ना, तो देवही आपली काळजी घेतो की आपल्या म्हणजे सोनं चांदी हा मोह झाला आपल्या सगळ्यांचा, पण जे देवाला योग्य वाटतं ते देव नेहमीच आपल्याला फळ देत असतो. कारण एवढी सेवा घडते आणि प्रत्येक दागिना मी घालायच्या अगोदर देवी देवतांना मी घालते, तुम्हा सर्वांना सुद्धा माहितीच आहे. तर अशी सुंदर बघा माता लक्ष्मीची किती छान सेवा झाली बघा, अगदी मन प्रसन्न वाटतं बघून. आणि तुम्हाला पण कसं वाटतंय नक्की सांगा. श्रीयंत्रावरती सुद्धा बघा आज कुंकुमार्चन झालेलं आहे. माता लक्ष्मी भगवान विष्णूंचं आसन आहे. आणि कोल्हापूर महालक्ष्मी मूळ स्वरूप ही मूर्ती असावी का, बऱ्याच ताई विचारतात. तर बघा देव कधी कोणाचं चांगलं वाईट करत नाही, चांगलं वाईट हे आपल्या कर्मानुसार होत असतं. त्यामुळे बघा ब-, बरेच जण म्हणतात की ह्या देवाचं केल्याने वाईट होतं किंवा त्या देवाचं केल्याने असं होतं. त्यामुळे बघा आपलं चांगलं वाईट हे आपण स्वतःच करतो, आपलं कर्मच करतं. आणि ही अशी आजची छानशी पूजा आहे, तुम्ही बघू शकता. स्वामी पण किती गोड दिसत आहेत बघा. आणि ह्या पूजेला जवळपास दोन तास वेळ जातो, कारण एक सकारात्मकता, एक पॉझिटिव्हिटी बघा आपल्याला आपल्या घरामधूनच मिळते. बरेच जण बघा आपण आपल्या घरामध्ये बरेच जण म्हणतात की आम्ही ताई स्वामी सेवा करतो, आम्ही स्वामी सेवेकरी आहे. स्वामी सेवा करता म्हणजे काय करता, तर अगरबत्ती लावतो, दिवा लावतो, आमच्याकडे फोटो आहे. मग जर ज्या घरामध्ये जर तुमच्या मूर्तीची पूजा होत नसेल तर बघा त्या तुमच्या स्वामी सेवेला काहीच अर्थ नाही आहे. तुम्ही नामस्मरण करा, स्वामींचा जप करा. त्यासोबत बघा तुम्ही तुमच्या घरामध्ये सुद्धा स्वामींचा रोज अभिषेक करा. तर बघा पितळेच्या मूर्ती किंवा चांदीच्या मूर्ती किंवा तुम्ही कशाच्या मूर्ती अभिषेक करू शकता. धातूपेक्षा महत्त्वाचा भाव आहे. त्यामुळे बघा तुम्हाला जसं शक्य होईल तसं घ्या. तसंच बघा तुपाचे दिवे लावण्यासाठी निरांजन बघितले, हे सकाळी भरपूर ताईंनी ऑर्डर केले बरं. ह्याच्यामध्ये मोर निरांजन सध्या अवेलेबल आहेत. छोटेसे पितळेचे गजांत लक्ष्मी, ह्या बघा अशा प्रकारे मी बांगड्या अलंकृत केल्यात. आणि आजची खूप सुंदर अशी बघा माता लक्ष्मीची सेवा झालेली आहे आणि स्वामीसुद्धा आज खूप छान दिसते, तुम्ही बघू शकता. कारण दसऱ्या दिवशी कुंचन सेवा करा. ज्या ताईंना कुंचन सेवा, आता कुंचन सध्या स्टॉकमध्ये नाही आहेत कारण खूप ऑर्डर ह्या म्हणजे एक आठवड्याभरात झाल्या नवरात्रामुळे. किंवा तुम्ही मंगळवारी किंवा दुसऱ्या तिसऱ्या माळेसुद्धा कुंचन सेवा करू शकता. पण गुरुवारनंतर कुंचन आपल्याकडे पुन्हा बनतायत, त्यामुळे गुरुवारनंतर किंवा गुरुवारी व्हिजिट करा. व्हिडिओ बनेलच कुंचनवरती. त्याचबरोबर तुम्ही स्वामीमूर्ती आर्ट शॉपला सुद्धा व्हिजिट करा आणि छान छान तुम्ही सुद्धा कुंचन सेवा माता लक्ष्मीची करा. त्यासोबत बघा शंख, हा बघा विष्णूंचं चक्र आहे, ह्याच्यामध्ये एक सकारात्मकता पॉझिटिव्हिटी असते आणि ते संरक्षण कवच आहे बरं का. तसंच बघा अष्टलक्ष्मी फ्रेमची सुद्धा मी पूजा केलेली आहे. तुम्हाला जे जे पूजा साहित्य माझ्या व्हिडिओमध्ये आवडते किंवा माझ्या व्हिडिओमधलं जे जे हवं आहे त्यासाठी तुम्हाला दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करून बुकिंग करायचं आहे. आणि आजची पूजा, आजची सेवा तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ.